आहे की गालिबनी एकदा म्हंटल होत कि दिल बहलाने के लिए ख्याल अच्छा आहे गालिब मी याच्यावर एवढंच म्हणेन दिल बहलाने के केले ख्याल अच्छा आहे गालिब जोपर्यंत सत्य स्वीकारणार नाहीत तोपर्यंत सर्व पक्षांची अवस्था अशीच असेल पहिल्यांदा लक्षात यांनी घेतलं पाहिजे मोदीजी जिंकल्या दोन हजार चौदाला दोन हजार चौदाला महाराष्ट्रातही काँग्रेसचं राज्य होतं देशातही काँग्रेसचं राज्य होतं पंधरा पंधरा वर्षापासून होतं त्यामुळे जोपर्यंत आपण का हारतो आहोत जनतेने आपल्याला का नाकारलाय हे विसरून किंवा याचा अभ्यास न करता छाती बनवण्याचं काम करतील तोपर्यंत हे कधीच निवडून येणार नाही लाडक्या पच्चीस लाख लोकांनी गैरफायदा घेतलेला आहे अनेक म्हणजे मुंबई असो पुणे असो अनेक मोठ्या शहरांमध्ये यांचा लाभ आहे त्या संदर्भात आता आमची चौकशी चाललेली आहे जे चुकीचा लाभ घेणारे लाभार्थी असतील त्यांचा लाभ बंद केला जाईल हो राहतीने सुद्धा मंचुरीच एकदम पुन्हा कारण आहे की गालिब ने कहा था दिल बहलाने के लिए ख्याल अच्छा है गालिब बस वही मैं कहना चाहता हूं ये अपना दिल बहला रहे हैं और अपने कार्यकर्ताओं को बताने की कोशिश कर रहे हैं कि अपन तो जीत ही रहे थे अपनी हार में कोई षड्यंत्र है ताकि कार्यकर्ता बिखर न जाए लेकिन मैं उनको इतना ही कहना चाहता हूं जब तक अपनी हार का आत्मचिंतन ये नहीं करेंगे तब तक, तक ये नहीं जीतेंगे लोगों ने मोदी जी को चुनकर दिया है लोगों ने हमको चुन कर दिया है जब तक लोगों का अपमान करते रहेंगे और जब तक झूठ बोलते रहेंगे तब तक ये कभी जीत के नहीं आ सकते जो काम करते ते बोलते कम थे। क्या ने कहा मोदी मोदीजी बोलते बोलते है, काम कम करते खरगेजी का वगैरे हो खरगे खरगेजी बहुत चीजें बोलते रहते थोडे गंभीरता से गंभीरता से गंभीरतासेने वाले थोडे राज ठाकरे आपल्याला सुरू काय राजकारण लोकांना भ्रमित होण्याचं कारण नाही आमची महायुती अभेद्य आहे आम्ही महायुतीमध्येच लढणार आहोत आम्हाला कोण भेटतं याच्यावरनं युत्या ठरत नसतात कोण भेटतं याच्यावरनं राजकारण होत नसतं राजकारणामध्ये महायुतीच लढेल आणि महायुती जिंकेल